नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. हुबळी हत्याकांडातील आरोपीला पाठीशी घालणारे काँग्रेसचे सरकार बरखास्त करण्याची भाजपा युवा मोर्चाची मागणी. हुबळी येथील एका महाविद्यालयाच्या आवारात कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या युवतीवर एका फयाज नावाच्या मुस्लिम युवकाने सदर युवतीवर चाकूने सपासप वार करून तिची हत्या केली. त्याविरोधात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिबा भरमप्पनावर व जिल्हा सेक्रेटरी व भाजपा युवा नेते पंडित ओगले यांच्या नेतृत्वाखाली आज शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी मोर्चाद्वारे तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनाचा स्वीकार उप तहसीलदार कल्लाप्पा कोलकार यांनी केले. यावेळी आकाश अतनीकर, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा सेक्रेटरी, भाजपा युवा नेते पंडित ओगले, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिबा भरमप्पनावर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, माजी आमदार अरविंद पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष संजय कुबल, भाजपा लोकसभा खानापूरचे प्रभारी सुरेशराव देसाई, बाळाराम सावंत, आनंद पाटील यांची सदर घटनेचा निषेध करणारी भाषणे झाली. यावेळी सर्वांनी काँग्रेसचे नगरसेवक हिरेमठ यांची मुलगी नेहा हिरेमठ हिची चाकूने भोसकून हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. तसेच कर्नाटकचे काँग्रेसचे सरकार सदर आरोपीला पाठीशी घालण्याचे काम करत आहे. त्यामुळे राज्यातील काँग्रेस सरकार बरखास्त करून राज्यात नवीन निवडणुका घेण्याची मागणी करण्यात आली. यावेळी भाजपाचे माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव देसाई, भाजपा युवा नेते लैला शुगर एम डी सदानंद पाटील, भाजपाचे जनरल सेक्रेटरी गुंडू तुपिनकट्टी, नगरसेवक अप्पय्या कोडोळी, रवी काटगी, वसंत देसाई, राजेंद्र रायका, प्रकाश निलजकर, युवा मोर्चाचे अभिलाष पुजारी, किरण तुडवेकर, संजय मयेकर, ज्ञानेश्वर देवलतकर, आदित्य कलाल, पंकज कुटरे, सनी मयेकर, ईश्वर पाटील, संजू गुरव, करंबळ ग्रामपंचायत अध्यक्ष महेश गुरव, श्रीनिवास जैनकोप तसेच भाजपाचे नेते मंडळी व भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित.
ಕರ್ನಾಟಕ ಈ ಪವಿತ್ರ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯಿತು. ಬಸವಣ್ಣ ಹುಟ್ಟಿದಂತಹ ಈ ನಾಡಿನಲ್ಲಿ ಬಸವಣ್ಣನ ತತ್ವಗಳನ್ನ ಪಾಲಿಸುವಂತಹ ಒಂದು ಕುಟುಂಬ ಹಿರೇಮಠ ಕುಟುಂಬ. ಒಬ್ಬ ಹೆಣ್ಣು ಮಗಳು, ಆ ಹೆಣ್ಣು ಮಗಳನ್ನ ಅವಳ ಕಾಲೇಜ್ಗೆ ಹೋಗಿ ಮಾಡ್ತಾನಂತಂದ್ರೆ ಅವನಲ್ಲಿರುವಂತಹ ಜಿಹಾದ ಜಿಹಾದಿ ಮನಸ್ಥಿತಿಗೆ ಕುಮ್ಮಕ್ಕು ಕೊಡುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ಯಾರು? ಇವತ್ತು ಈ ಜಿಹಾದಿಗಳು ಕಳೆದ ಆರು ತಿಂಗಳಿಂದ ಈ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಒಂದಿಲ್ಲ ಒಂದು ರೀತಿಯಾಗಿ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಭಯೋತ್ಪಾದನೆಯನ್ನ ಮಾಡುವಂತ ಕೆಲಸ ಈ ಜಿಹಾದಿಗಳು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಜಿಹಾದಿಗಳನ್ನ ಸಮರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂತ ಕೆಲಸ ಇವತ್ತು ಈ ಸರ್ಕಾರಗಳು ಮಾಡ್ತಾ ಇವೆ. ನಿನ್ನೆ ಈ ಘಟನೆ ಆದ ನಂತರ ಸರ್ಕಾರ ಖಡಾಖಂಡಿತವಾಗಿ ಹೇಳ್ತದ, ಅದು ಅವರ ವೈಯಕ್ತಿಕ ಕಾರಣದಿಂದ ಹತ್ಯೆ ಆಗಿದೆ ಅಂತ. ಇವರು ಯಾರನ್ನ ಉಳಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕಂತ ಇದ್ದಾರೆ? ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕವನ್ನ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಇದ್ರ?
ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಜಿಹಾದಿಗಳನ್ನ ಹುಟ್ಟು ಹಾಕಿ ಈ ರಾಜ್ಯವನ್ನ ನರಹೋಮ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಇದ್ದೀರಾ. ಅದನ್ನು ನಾವು ಆಗಲು ಬಿಡುವುದಿಲ್ಲ. ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ದೇಹದ ಕಣಕಣದಲ್ಲಿ ಹಿಂದುತ್ವ ಇರ್ತದೋ, ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ಇರ್ತದೋ, ಅಲ್ಲಿ ತನಕ ಈ ರೀತಿ ಆಗಲು ಬಿಡುವುದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ, ज्या ठिकाणी ते घटना झाली ते घटना अत्यंत निंदनीय आहे. हे घटना आकस्मिक घटना नाहीये. या घटनेच्या मागे व्यवस्थित षडयंत्र आहे. हे सरकारच्या कुमकामुळे, हे सरकारने दिलेल्या सपोर्टमुळे हे घटना या राज्यामध्ये चालत आहेत.
अठरा एप्रिल त्या khanapur तालुक्यापासून एक शंभर किलोमीटर अंतरावर असलेलं शहरामध्ये एक भयानक घटना घडली. नेहा हिरेमठ ही एक बीव्हीबी कॉलेजमध्ये शिकणारी हुबळीमध्ये आपली एक बहीण गेली सहा महिन्यापासून एका काँग्रेसच्या कॉर्पोरेटरच्या मुलीवरती सतत माझ्याशी प्रेम कर, मला तुझा फ्रेंडशिप हवा आहे म्हणून सतत सतवायचा. ती नेहा हिरेमठ इग्नोर करत होती म्हणून त्या मुलीला दिवसा ढवळ्या अगदी कुणाच्या न भीती करता, जसं काश्मीरमध्ये होत होतं, जसं पश्चिम बंगालमध्ये होत होतं, जसं केरळमध्ये झालंय, अशाच प्रकारचं षडयंत्र या कर्नाटक राज्यामध्ये चाललंय. ह्याला खत पाणी घालताय कोण? कारण ज्या वेळेला त्या दिवशी दिवसाला घटना घडली, आमचे पक्षाचे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी साहेब, तिथले आमदार महेशनाथ तेंगिनकाई, तसंच आपले अरविंद बेल्लद साहेब तुरंत त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि त्या ठिकाणी त्या मुलीच्या वडिलांना म्हणजे काँग्रेसच्या कॉर्पोरेटरनं मागणी केले की आज तुम्ही न्याय तुमच्यावर मिळू शकते आम्हाला आणि कुणाकडनं आम्हाला अपेक्षा नाही आहे. आज जर राज्यात तुम्ही बघितला तर हेच काँग्रेस सरकार असते वेळी एकवीस ते बावीस हिंदू कार्यकर्त्यांची हत्या झाली. म्हैसूरमध्ये राजूची हत्या करण्यात आली, कारवार जिल्ह्यामध्ये परेश मेस्ताची हत्या करण्यात आली, बेंगलोरमध्ये आर एस एस रुद्रेशची हत्या करण्यात आली, मंगळूरमध्ये प्रवीण नेट्टारूची हत्या करण्यात आली, मूडबिद्रीमध्ये प्रवीण शेट्टीची हत्या करण्यात आली. तसंच हे आता आमच्या बहिणीवरती होत चाललंय बांधवांनो. आज तो नालायक फयाज, त्या फयाजची हत्या झाल्यानंतर इथलं सरकार पोलीस प्रशासनाला सांगून त्यांना घराण्या संरक्षण देत आहे. सौंदत्तीमध्ये घटना घडते हुबळीमध्ये, खरं संरक्षण मिळते त्या घरच्या लोकांसाठी. बांधवांनो, आम्हाला एक विनंती करायचं आहे, सिद्धरामय्या साहेब तुम्ही एक पदावर आहे. आम्ही राज्यामध्ये आज उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ सरकार आहे. ज्या वेळेला पंजाबमध्ये सिद्धू मुसेवालाचं मर्डर झाल्यानंतर तो काँग्रेसचाच त्याचा बाबा एक अपील करतोय की पंजाबमध्ये योगी संरक्षण आम्हाला पाहिजेत म्हणून. या कर्नाटकामध्ये योगी संरक्षण तुम्ही घ्या, तुमच्या ती पात्रता नाही आहे. आणि जर ह्या ठिकाणी जर ह्या ठिकाणी योगी सर नेतृत्व या राज्याला जर मिळलं असतं तर मला वाटतंय तो आज फयाज आज जिवंत राहिला नसता. बांधवांनो, आज ही घटना हुबळीमध्ये घडले, ही घटना उद्या khanapur याला वेळ मिळणार नाही. आज आम्हाला वाईट वाटतंय, माझ्या बरोबरची युवा मुलं आहेत, युवती आहेत, घटना कुठे काय राज्यामध्ये घडते, स्टेटसवर बघायचं, सगळ्यांना स्टेटसवर बघायचं, हिला हत्यारा, फाशी द्या, हिला हे करा. मी स्टेटस ठेवण्याला विनंती करतो, स्टेटस ठेवण्यापेक्षा रस्त्यावर उतरून त्याचा निषेध केला पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा मिळाली पाहिजे, ही मागणी आहे बांधवांनो. आमची या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या कार्य कार्यकर्त्यांकडून आणि आमच्या पक्षाच्या सर्व वरिष्ठांकडून आमची एक मागणी असते, सिद्धरामय्या साहेब, तुम्ही गेली पाच वर्ष काय चांगलं काम केलं नाही, हिंदूंना ठेचायचं तुम्ही काम केलं, तुम्ही फक्त बसून प्रेस कॉन्फरन्स घेऊ नका, त्याला ताबडतोब त्याला गोळी मारा असं तुम्ही आदेश दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. एवढं सांगून दोन शब्द थांबवतो.
ಮೊನ್ನೆ ದಿನ ಹುಬ್ಬಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ನಡೆದಂತ ನೇಹಾ ಸವದಿ ಅವರ ಹತ್ಯೆ ಖಂಡಿಸಿ ಇವತ್ತು ಯುವ ಮೋರ್ಚಾ ಎಲ್ಲ ಪದ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಮುಖಂಡರ ಕಡೆಯಿಂದ ನಾವು ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ಸವದತ್ತಿ ತಾಲೂಕಿನ ಸಿಂಧ್ಯಾಮನಹಳ್ಳಿ ಗ್ರಾಮದ ಯುವಕ, ಯಾಕಂದ್ರೆ ಅವರು ಅವರು ಅವ ಅವನು ಕೂಡ ಶಿಕ್ಷಕೇ, ಅವ್ರ ತಂದೆ ಕೂಡ ಶಿಕ್ಷಕ. ಅಂದ್ರೆ ನೋಡ್ರಿ, ಅವ್ರ ಮನೆಯೊಳಗೆ ಎಂತ ಸಂಸ್ಕೃತಿ ಐತೆ ಅಂತಂದ್ರ, ಅವ ಸಿಂಧ್ಯಾಮನಹಳ್ಳಿ ಅಂತ ಬಂದ್ ಎರಡು ವರ್ಷ ಅವ ಅಲ್ಲಿ ಇರಾಕಿಲ್ಲ, ಇಲ್ಲೇ ಹುಬ್ಳಿ ಒಳಗೆ ಇರಾಕಿಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ ಅವ್ನು ಡಿಸ್ಮಿಸ್ ಮಾಡಿದ್ರು. ಆದ್ರೂ ಕೂಡ ಅವ್ರಿಗೆ ಬಾಳ ಚುಡಾಸ್ ಅಂದ್ರೆ ಕಾಡ್ಸೋ ಅಂತ ಏನಾಗೈತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ, ಹುಡುಗಿ ಅವಾಯ್ಡ್ ಮಾಡೋ ಅಂತಲೇ ಅವಂಗ ಅವ್ನ ಹಿಂದೆ ಇನ್ನೂ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಅವ್ರ ಒಂದ್ ನಾಲ್ಕೈದು ಮಂದಿ ಜನ ಅದಾರ. ಅಂದ್ರೆ ಅವ್ರ ಅಪ್ಪ ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟಾನ. ಅವ್ರ ಅಪ್ಪ ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟು ನಮ್ ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಯುವ ಮೋರ್ಚಾ ನಾಯಕರಂತ, ನಮ್ಮ ಬಿಜೆಪಿ ನಾಯಕರಂತ ಅದಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ, ಅವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾರ್ ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಇದ್ರು ಕೂಡ ಅವನಂತಲ್ಲಿ ಬಂದ ನೀವ ನಮ್ಮ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ಸ್ಬೇಕಂತ ಬಿಡ್ಕೋತಾರ. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವ್ರು ಅಂದ್ರೆ ಏನ್ ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಡ್ತಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ, ನಮಗೇನು ನಮ್ಗ ಪರ್ಸನಲ್ ಐತಿ, ನಮ್ಗೆ ಏನ್ ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ.
ಹುಬ್ಬಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ನಡೆದಂತ ಘಟನೆ, ಹಿರೇಮಠ ಅಂತೇಳಿ ಯುವತಿ ಮೇಲೆ ಬರಬರ ಹತ್ತಿಗೆ ಮುಸ್ಲಿಂ ಸಮಾಜದ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡಿ ಮಾರಣಹೋಮ ಮಾಡ್ತಾನೆ. ಅದು ಖಂಡನೀಯ. खरं म्हणजे सिद्धरामय्याचं सरकार कर्नाटकमध्ये असल्यामुळं ही घटना घडत आहे. केंद्र सरकार आज जो मुख्यमंत्री आहे राजीनामा द्यायला पाहिजे. राजीनाम्याचं मागणी आम्ही करायला पाहिजे भारतीय जनता पार्टी मार्फत. फक्त त्याला मेला, मारला आणि गेला, घरात बसला, त्याला रक्षण देण्यासाठी आज हे सरकार करत आहे, हे खंडनीय आहे. इथं हिंदू धर्म आज ज्यावेळेला कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार सत्ता असतोय, फक्त हिंदू लोकांना टार्गेट करून आज मारायचं काम चाललेलं आहे. जे काँग्रेस सत्ता आहे कर्नाटकमध्ये, त्यांनी मुख्यमंत्री सकट सरे जर राजीनामा द्यावं. एक युवतीवर ह्या प्रकारचा हल्ला होतोय आणि हे सरकार गप्प बसतंय, त्याच्याबद्दल एक स्टेटमेंट बी देत नाहीत. आज लोकसभा चुनावमध्ये असताना पण ते दरिद्र लोक नुसता आपला मत कसा मिळावा ह्या दृष्टिकोनात काँग्रेसने राजकारण करत आहे. मला एवढंच सांगायचं आहे, ह्या इथं असलेले सर्व युवा वर्ग आणि सर्व हिंदू धर्माची लोक आम्ही इथं जमलेला आहे. फक्त पार्टीवर विषय नाही आहे हे, खरं म्हणजे धर्माचा विद्या आहे, धर्माचा विषय आहे, हे खंडणीचा विषय आहे. मला एवढंच सांगायचं आहे, काँग्रेस सरकार वजा व्हावं, तिथं राष्ट्रपती आढळत यावं आणि परत चुनाव व्हावं असं सांगून भारतीय जनता पार्टीमध्ये मी मागणी करतो.
माता की.
परवा दिवशी हुबळी येथं आमची भगिनी नेहा हिरेमठ यांचा एका व्यक्तीनं जो भर दिवसा निर्घृण खून केला, हा खून फक्त आमच्या राज्यात, या कर्नाटक राज्यात हे अतिशय निंदनीय घटना आहे आणि या निंदनीय घटनेचा निषेध वास्तविकता या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पहिल्यांदा चौकशी करून त्याला कठोर शिक्षा करतो हा शब्द वापरायला पाहिजे होता. पण सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी हा विषय काय त्यांचा पर्सनल आहे असं त्यांनी सांगितले. म्हणजे एका राज्यातल्या आपल्या युवतीवर तिचे संबंध वेगवेगळे जसं बोलणं हे मुख्यमंत्र्यांना शोभण्यासारखं नाही आहे. तेव्हा त्यांनी जबाबदारी स्वीकारून या घटनेचा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निषेध करतो आणि त्यांनी त्वरित आपला राजीनामा सादर करावा, कारण एका युवतीला, एका मुलीला संरक्षण देण्याचं त्यांच्या हाताने होत नसेल तर याच्यापेक्षा निंदनीय घटना कुठली नाही. आणि राज्यामध्ये बऱ्याच हिंदू युवकांच्या वरती मर्डर झालेले आहेत, त्यांच्यावरती अजूनही कारवाई झालेल्या नाहीत. या सगळ्या गोष्टीचा अंदाज बघता हे सरकार हिंदू विरोधी सरकार आहे असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय. तेव्हा त्या घटनेचा मी जाहीर शब्दामध्ये निषेध करतो आणि त्यांचा धिक्कार करतो.
जय श्रीराम. खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं परवा दिवशी हुबळी या ठिकाणी आपली भगिनी नेहा हिरेमठ हिचा आतंकवादी विचाराच्या फयाजनं जी हत्या केली त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही सगळेजण उपस्थित आहे. वास्तविक मगापासून बोलत असताना अनेकांनी सांगितलं की कर्नाटक राज्यामध्ये आज परिस्थिती काय, हुबळीमध्ये काँग्रेसचा कॉर्पोरेटर असलेल्या एका मुलीची हत्या होते आणि तात्काळ त्या ठिकाणी कॉर्पोरेटर असलेल्या त्या बापाच्या मुलीची त्या ठिकाणी हत्या होते आणि त्या ठिकाणी तात्काळ माननीय प्रल्हादजी जोशी असतील, बेल्लद साहेब असतील, महेश अण्णा तेंगिनकर असतील, या लोकांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. आणि ही धाव घेतल्यानंतर बरोबर विचार केला पाहिजे, कारण ही विचारसरणी या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींची आहे की कुठल्याही परिस्थितीत या राज्यामध्ये नव्हे संपूर्ण देशामध्ये आपल्या कुठल्याही मुलीच्या केसाला धक्का लागू नये या विचारानं प्रेरित होऊन आपली सगळी नेते मंडळी काम करत असतात. पण ज्या मुलीची हत्या झाली तो त्या मुलीचा बाप हा काँग्रेसचा कॉर्पोरेटर आहे आणि स्वतःच तो त्या पार्टीचा निषेध करतोय, याचा विचार वास्तविक या ठिकाणी कर्नाटक असलेल्या कर्नाटकात असलेल्या काँग्रेस सरकारनं करणं गरजेचं आहे. तेव्हा कुठल्याही परिस्थितीत या फयाजला फाशी झाली पाहिजे हे निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. वास्तविक ही हत्या झाल्यानंतर ती हत्या का झाली, त्या मुलीला न्याय कसा द्यावा याचा विचार सरकारनं करणं गरजेचं असताना सुद्धा मगाशी पंडित ओगले यांनी सांगितल्याप्रमाणे सौंदती या ठिकाणी त्या हत्या करणाऱ्या त्या हत्याराचं घर आहे आणि त्यांना संरक्षण पोहोचवण्याचं काम जर कर्नाटक सरकार करत असेल तर हे निषेधार्थ आहे. मी या ठिकाणी त्यांचा निषेध करतोय आणि या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितोय की तात्काळ ज्या पद्धतीनं या हत्यारावर कारवाई व्हावी आणि तात्काळ त्याला फाशी व्हावी.
जे नेहावरती अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही भारतीय जनता पार्टीचे नेते, युवक मंडळ सगळे जमलेलो आहोत. आज आमच्या राज्यात जे शासन चाललंय, जो कारभार चाललाय, जर बघितलं तर ह्या घटनेमुळे घटनेनं राष्ट्रपती राजवट ह्या तालुक्या राज्यामध्ये लागू करायला पाहिजे. कारण जिकडं तिकडं बघितलं तर अत्याचार घटना, जे परवा सांगितलं पंडित योगले, शिमोग्यामध्ये जे यांच्यावर प्रवीण नेटारू यांच्यावर हत्या झाली आणि बऱ्याच ठिकाणी हत्या झाल्या, त्या आज सर्व मारेकऱ्यांना आज या काँग्रेस सरकारनं त्यांच्यावर जे गुन्हे माफ करून बाहेर काढलाय. म्हणजे असे जर गुन्हे माफ करून जर हे सरकार मागे घेत असेल तर अशा हत्या आमच्या राज्यात घडत राहणार. त्यासाठी या राज्या राज्याचं मंत्रिमंडळ बरखास्त करून राष्ट्रपती राजवट या राज्यामध्ये लागू करायला पाहिजे. कारण ज्या आमच्या उत्तर प्रदेशमध्ये बघितलं, अशा जर हत्या काही झाल्या असेल तर ताबडतोब चार दिवसामध्ये त्याचा निकाल लागून इन्काउंटर नाही तर फाशी सजा या पद्धतीचं जे न्याय मिळतो त्या पद्धतीने ह्या फयाजला ताबडतोब त्याचा इन्काउंटर तर व्हावा नाही तर फाशी सजा व्हावी असा त्यांच्यावरती जर असं करत गेला तर पुढच्या आमच्या या राज्यात ज्या अशा घटना घडणार नाहीत. त्याच्यासाठी जास्तीत जास्त कठोर शिक्षा ह्या फयाजला व्हावी ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मागणी करतो आणि सरकारचा निषेध करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.